नमस्कार, आज आपण Dum Aloo कसा बनवायचा ते बघणार आहे. सुरुवात करूया. Dum Aloo बनवण्यासाठी इथे मी छोट्या आकाराचे आलू घेतले आहेत. त्यानंतर टोमॅटो, दही, कांदा. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे जाडसर कट करून घेतले आहेत आणि एक छोटा कांदा बारीक कट करून घेतला आहे. हा कांदा आपण फोडणीसाठी वापरणार आहे. त्यानंतर काजू, लाल तिखट, कसुरी मेथी, गरम मसाला, हळद, मीठ आणि फोडणीसाठी तेल घेतलं आहे. त्यानंतर खड्या मसाल्यांमध्ये तेजपत्ता, दालचिनी, इलायची, लवंग, जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रकचा तुकडा आणि लसूण घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्याला मिरेपूड लागणार आहे. आता आपण Dum Aloo बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सोलणीने आलूचं साल काढून घेऊया. साल काढून झालं की आलू पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे आलू काळी होत नाहीत. या प्रकारे आपण सर्व आलूंचं साल काढून घेऊया. इथे आपले सर्व आलू साल काढून तयार आहेत. आता आपण या आलूंमधून पाणी निथळून घेऊया. आपण इथे आलू शालो फ्राय करणार आहे, म्हणून आलू थोडे ड्राय करून घ्यायचे. गॅसवर एक पॅन ठेवायचं, त्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये ड्राय केलेले आलू घालायचे. आणि आता हे सर्व आलू सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे. आलू तळताना मीडियम फ्लेमवरती तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत तळले जातात. आलू तळत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे आलू भाजीमध्ये अळणी लागत नाही आणि भाजीला छान चव येते. इथे आपले आलू तळून तयार आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आलू तळून झाले आहेत. आता आपण फोर्क किंवा सुरीने चेक करूया. फोर्क घालून बघितला तर तो आतपर्यंत सहज जातो आहे, म्हणजे आलू छान शिजले आहेत. आता आपण आलू मॅरिनेट करून घेऊया. आलू एका पातेल्यामध्ये घालायचे, त्यामध्ये दही घालायचं, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घालायचा. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून झालं की हे आलू 15 मिनिट असेच झाकून ठेवायचे. आता आपण दम आलूसाठी मसाला तयार करून घेऊया. आलू तळून झाल्यानंतर जे तेल उरलं आहे त्यामध्येच आपण मसाला भाजून घेऊया. सर्वात पहिले आपण कांदा भाजून घेऊया. कांदा तेलामध्ये घातल्यानंतर 3 ते 4 मिनिट ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की यामध्ये लसूण, अद्रक आणि काजू घालायचे. हे सर्व साहित्य 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं. अद्रक लसूण परतून झालं की यामध्ये टोमॅटो घालायचं आणि टोमॅटो नरम होईपर्यंत 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं. हिरव्या मिरच्या घालायच्या आणि 2 ते 3 मिनिट आणखी परतून घ्यायचं. टोमॅटो आणि मिरच्या व्यवस्थित परतून झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हा मसाला थंड करून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये थंड केलेला मसाला घालूया. हा मसाला मिक्सरमधून फिरवून ग्रेव्हीसाठी थिक पेस्ट तयार करून घेऊया. इथे आपला मसाला बनवून तयार आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. गॅसवर एक पॅन ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेलाऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान फुललं की त्यामध्ये खडे मसाले घालायचे. हे सर्व मसाले 1 मिनिट तेलामध्ये छान परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि हा कांदा सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचा. मिरेपूड घालायची. कांदा छान परतून झाला आहे. आता आपण यामध्ये मसाल्याचं वाटण घालूया. हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा.
मसाल्याला छान तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले घालूया. सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घालायचा. आपण आलू मॅरिनेट करत असताना सुद्धा सुके मसाले घातले होते, त्यामुळे मसाल्यामध्ये सुके मसाले घालताना थोडे जपूनच घालायचे. सुके मसाले घातल्यानंतर आणखी 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं. मिक्स करूया आणि आता यामध्ये मॅरिनेट केलेले Dum Aloo घालूया. मिक्स करायचं म्हणजे सर्व आलूंना व्यवस्थित मसाला लागतो. आवडीनुसार कोथिंबीर घालायचा. मिक्स करायचं. आता आपण ग्रेव्हीसाठी गरम पाणी घालूया. आपल्याला कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्याच्यानुसार पाणी कमी किंवा जास्त करायचं. इथे मी जवळपास 1.75 कप पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मिक्स करायचं. झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. आलू तळत असताना बऱ्यापैकी शिजले जातात, त्यामुळे भाजी जास्त वेळ शिजवायची गरज नाही. 3 मिनिट झाले आहेत, झाकण काढूया. आवडीनुसार कसुरी मेथी घालायची. मिक्स करायचं आणि आता गॅस बंद करायचा. इथे आपले गरमागरम Dum Aloo तयार आहेत.
रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.